आपल्या हक्काच चॅनल आपली बातमी आपलं चॅनल स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या तमाम देशभक्त स्वतंत्रता सेनानी ज्यांनी आपला परिवार आपल्या समाज सगळ्यांना सोडून आपल्या नजरेसमोर फक्त देशाला महत्व दिलं अशा शहीदांचाच देशाच्या तिरंग्यावर अधिकार असायला हवा असं मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी व्यक्त केलाय समाजोद्धार समिती संचालित श्रीमती जी आर सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये वेगळ्या स्वरूपात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला यावेळी ते बोलत होते यावेळी रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर रोटरी क्लब ऑफ रिजन्सी सोवेम शशिकांत ब्रिजेश आदी रोटरीचे सदस्य समाज उद्धार समितीचे दीपक चौबे प्रदीप चौबे शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते या ठिकाणी भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन केल्यानंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले ध्वज फडकवण्याआधी भूमिपूजन करण्यात आले यावेळी सतराशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा इतिहास संघर्षमय स्वातंत्र्याची माहिती देण्यात आली डॉक्टर जे पी शुक्ला यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करत स्वातंत्र्याची गाथा लोकांना समजावून सांगितली या समारोहाचं आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षकांनी केलं उपस्थित सर्वांनी मोठ्या उत्साहात राष्ट्रगीताचे गायन करून झेंडाला सलामी दिली देशाचे महापुरुष आणि स्वातंत्र्य सेनानी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली विद्यार्थ्यांनी अनेक रोमहर्षित कार्यक्रम सादर केले ज्यामध्ये नाटक संगीत समावेश होता सीमेवर लढणाऱ्या शहीदांना विशेष रूपाने स्मरण केलं गेलं त्यांच्या आठवणीत एक नाटिका देखील सादर करण्यात आली रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं यावेळी सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती